जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.
जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.
जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.
जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.
जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.
जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.
जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे. जुन्या त्रासदायक आठवणींवर विचार करत बसताना आजच्या आयुष्यातला आनंद सोडून द्यावा लागतो, हे आता मला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जुन्या आठवणी धरून बसण्यापेक्षा मी आजच्या आयुष्यातल्या आनंदाची निवड करत आहे. मी माझ्या आयुष्यातला आनंद पूर्णपणे उपभोगत आहे.